Rahaupdatenews. Chalisgaon येथे पंडित प्रदीप मिश्रा श्रीराम कथेच्या समाप्तीनंतर परिसरात जी काय अस्वच्छता पसरली आहे तिला स्वच्छ करून परिसरातील नागरिकांचे आरोग्य राखण्यासाठी खासदार उमेश दादा पाटील यांच्या आदेशाने उमंग महिला अध्यक्ष सौ संपदाताई पाटील आणि त्यांच्या मंडळाचे सर्व सदस्य या परिसरात स्वच्छतेचे काम करण्यात आले. शिवमहापुराण कथेचे आयोजन खासदार उन्मेष दादा पाटील आणि सौ संपदा उन्मेष पाटील यांनी केले होते.
आज शिवपुराण महाकथा आपली समाप्ती झालेली आहे. काल समापन झालं आणि कथा संपली म्हणून आपली जबाबदारी संपली असं न होता आम्ही सगळ्या जण, सगळे संस्था एकत्र येऊन खासदार साहेब उन्मेषजींनी खास आवाहन केलं आणि सगळेजण या स्वच्छतेसाठी आलेले आहेत. ही पूर्ण कथेचा जेवढा परिसर आहे ही स्वच्छता असावी ही पण जबाबदारी आपली आहे. कोणाच्याही आरोग्याला हानी होऊ नये या दृष्टीने. आणि केवळ कथा केली, कथेला श्रवण केलं आणि आपलं काम झालं असं न करता सगळेजण आज कथा समाप्तीनंतरच्या दिवशी सुद्धा तेवढीच सेवा करत आहे आणि स्वच्छता करण्याचं काम आम्ही सगळेजण इथे करत आहोत. कोणी हा विचार करत नाही आहे इथे काही अन्न खाली आहे सांडलेलं, कुठे प्लास्टिकच्या पिशव्या आहेत, बरंच काही इथे पडलेलं आहे, ते सगळं आम्ही स्वच्छ करण्याचं काम करत आहोत. आणि राम जन्मोत्सवाचा उद्याचा दिवस आहे, एक मोठा महान दिवस, आपल्यासाठी आनंदाचा दिवस आहे आणि हा दिवस जल्लोषाने साजरा करत असताना आपण स्वच्छ आपले मंदिरं स्वच्छ ठेवले पाहिजे, आपल्या परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. हे मोदीजींनी जे आवाहन केलं होतं त्यानुसारही या कथेच्या ठिकाणचा परिसर आम्ही सगळे मिळून साफ करत आहोत, स्वच्छ करत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.